या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
नाट्यकलेच्या क्षेत्रामध्ये गेल्या पन्नास वर्षापासून मी कार्यरत आहे. मराठी आणि हिंदी अशा दहा सिनेमांमध्ये भूमिका केल्या आहेत. नटराजाची सेवा गेल्या पन्नास वर्षापासून अखंड सुरू आहे, असं मत ज्येष्ठ नाट्य कलावंत सुशीला वणसाळे यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं चौसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं हौशी मराठी नाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी वनसाळे या बोलत होत्या.
मी त्यांचे प्रथम आभार मानते आणि उपस्थित सर्व म्हणजे चौसष्टावी ही राज्यनाट्य स्पर्धा आहे, या भाग घेतलेल्या सर्व कलावंतांचे त्यांचे मी आभार मानते, कारण कलावंतांनी अत्यंत मनापासून अभ्यास केलेला असतो, प्रॅक्टिस करावी लागते. बरचसं म्हणजे मी जवळजवळ पन्नास वर्ष रंगभूमीवर काम केले आणि दहा सिनेमे मला पहिल्याच सिनेमातून दहा सिनेमात काम मिळालं, याचा मला खूप आनंद होतो. आणि खूप लोकांचं म्हणजे आमची सोलापूरची सगळी भावंड आमची ही सगळी भावंड सोलापूरची आणि खूप म्हणजे मदत एकमेकांची, अशी कोणाचंही कधी कोणाची वाद विवाद कधी झालेली नाही. सर्वांना मी शुभेच्छा व्यक्त करते.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अजय दासरी हे होते. यावेळी नाट्य परिषद सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्रकाश यलगुलवार, नाट्य परिषद महानगर शाखेचे अध्यक्ष अजयजी दासरी, मराठी रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळाचे सदस्य गुरु वठारे, परीक्षक मधुरा टापरे, दीप चहांदे, सुधीर सेवेकर, समन्वयक अमोल धाबळे आदी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी वेदांत करपे लिखित मन मंदिरा हे दोन अंकी नाटक सादर करण्यात आलं.
माणसाशिवाय श्वास नाही अशीच गत आहे. त्यामुळे आयुष्यात पुढे जायचं असेल ना तर रखुमाईचा आशीर्वाद तेवढा पाहिजे बघा. त्यामुळं रखुमाईचा आशीर्वाद पाहिजे, कायम लक्षात ठेवायचं. हा,
पण दादा, आपल्या मंदिरात फक्त विठ्ठलच आहे, रखुमाई कुठे?
गोड प्रश्न विचारता बघा सखूबाई. कृष्णाचं नाव घेतलं की राधेचं नाव आपोआप येतच का नाही? तसंच विठ्ठलाचं, विठ्ठलाचं नाव घेतलं की रखुमाईचं नाव आपोआप येऊन जातं बघा. त्यासाठी कुठल्या गोष्टीची गरजच लागत नाही. आणि रखुमाई जरी दिसत नसली ना तरी ती विठ्ठलात एकरूप होऊन गेली. फक्त ती बघण्याची दृष्टी आपल्यातच आली. कारण हा संसार रखुमाईशिवाय चालत नाही बरं.
चला, आजच्या प्रवचनात तुमच्यामुळे मला नवीन दोन विषय मिळाले. एक म्हणजे संसार आणि दुसरी म्हणजे दृष्टी. याच विषयावर मी.
या नाटकाचं दिग्दर्शन संकेत कुलकर्णी यांनी केलं होतं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा पंढरपूरच्या वतीनं हे नाटक सादर करण्यात आलं. या नाटकामध्ये निवृत्तीनाथाची भूमिका संकेत कुलकर्णी यांनी केली होती. तर सखुबाई आज्ञा कवडे, मीराबाई विनया उत्पात, काशीनाथ नाना, दत्तात्रय जगताप, विकास वेदांत करपे, जनाई ऋतुजा लाड, ममता आरती गायकवाड, राकेश कौस्तुभ देवकर, वारकरी रेणुका बडवे, अपूर्वा सासवडे, दिलीप कोरके, तर प्रकाश योजना प्रतीक कसबे, विश्वेश्वरय्या स्वामी जाधव आणि नेपथ्य श्रावण डावरे यांनी केलं होतं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिज भानप यांनी केलं, तर आभार समन्वय कामोल ढाबळे यांनी मानले.
हौशी राज्यनाट्य स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या सर्व कलावंत संघांचं आणि कलावंत दिग्दर्शक आणि तंत्रज्ञांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि ही मराठी रंगभूमी आपण सर्वजण मिळून गेली चौसष्ट वर्ष अविरतपणे नटराजाची रंगभूमीची सेवा आपण करतोय आणि या सेवेच्या माध्यमातून सोलापूर शहर आणि जिल्ह्यामधून अनेक नाट्य कलावंत या महाराष्ट्राच्या रंगभूमीला दिलेले आहेत. आजपासून होणाऱ्या या स्पर्धेमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे कलावंत निर्माण व्हावे, त्यांची कला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या या कलेच्या सेवेमध्ये त्यांची कला अर्पण व्हावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. आणि महाराष्ट्र असं एकमेव राज्य आहे संपूर्ण भारत देशामध्ये अविरतपणे चौसष्ट वर्ष ही रंगभूमीची सेवा राज्याकडून होते. किती कितीही राजकीय पक्ष, राजकीय मंडळी या महाराष्ट्राच्या सत्तेवर आली तरी सुद्धा महाराष्ट्राच्या या रंगभूमीची सेवा अविरतपणे चालू आहे.
सांस्कृतिक कार्यालय मार्फत महाराष्ट्रामध्ये जो नंदादीप या कलेच्या माध्यमातून जवळपास चोवीस जिल्ह्यामधून ह्या स्पर्धा आयोजित केल्या गेलेल्या आहेत. महाराष्ट्र शासनाचं मी अभिनंदन करेन की सांस्कृतिक याच्यामध्ये जे पुढाकार घेऊन जे निरनिराळे उपक्रम राबवत आहेत त्यापैकी हे उपक्रम आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या रंगकर्मींना स्टेज मिळेल, त्यांच्या कलागुणाला वाव देण्यासाठी आणि नवीन असे कलाकार निर्माण होण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. आणि माझे मित्र अमोल याचं संयोजन करतात आणि धडपड करतात ते मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करेन की ह्या सर्व करत असताना आपल्याला ज्या ज्या टीमनी सहकार्य केलं त्यांचं सुद्धा मी आभार मानतो. आज.
आपल्या घरामध्ये जशी लगबग असते तशी लगबग आमच्या डोक्यामध्ये किंवा ओव्हरऑल सगळीकडे चालू असते. संघांची नाटक बसवण्याची चालू असते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्यापुढे टास्क असतात की एकापेक्षा एक गुणी आणि ज्येष्ठ नाट्य कलावंत सोलापूरमध्ये आहे, तर बोलवायचं कोणाला? गेल्या दोन महिन्यापासून ते तुमच्या मामाच्या डोक्यात होतं, पण या गडबडीमध्ये फोन करायचं राहून गेलं या गजानन महोत्सवामुळे. आज सकाळी त्यांना फोन केला की असं असं तुम्हाला उद्घाटनासाठी यायचं आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.